करून दाखवलं, करून दाखवलं, करंजवनचं पाणी अण्णांनी आणून दाखवलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड पाणीपुरवठा योजना जनक धर्मरक्षक नांदगाव मतदारसंघाचे आमदार सुहासअण्णा कांदे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश इंगले, युवा शहर प्रमुख व समस्त युवा सेना शहर पदाधिकारी, मनमाड. परमेश्वरास संकटकाळी प्रत्येक वेळी उपस्थित राहणे शक्य नसल्याने त्याने डॉक्टरांची निर्मिती केली आहे. या विचारांची प्रचिती नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरानजीक असलेल्या पानेवाडी येथील काकड कुटुंबियांना काल आली असून त्यांच्या एका वर्षाच्या चिमुकल्याचे खेळता खेळता झेंडूबाम डबी गिळाली असता त्यास मरणाच्या दारातून परत आणण्यास डॉक्टरांना यश आले आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या रूपात काकडे कुटुंबियांना देवदूत अनुभव मात्र आला हे नक्की. त्याचे असे झाले की मनमाड शहरानजीक असलेल्या पानेवाडी येथील सागर काकड यांचे कुटुंबीय शेतीच्या कामातून थकून सायंकाळी घरी परतले. रात्री नऊ वाजेच्या दरम्यान जेवण करत असताना त्यांचा एक वर्षीय मल्हार या चिमुकल्याचे खेळता खेळता झेंडूबामची डब्बी गिळाल्याने सागर यांनी बघितले. त्यांनी त्वरित ती डबी बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु ती डबी घशातच सरकली. आता मात्र काकड कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्यांनी त्वरित मल्हार यास मनमाड येथे हलवण्याचा निर्णय घेतला. पानेवाडी ते मनमाड हे सात किलोमीटरचे अंतर त्यांनी अवघ्या दहा मिनिटात गाठत देवकी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. यावेळी बालरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र रजपूत आणि डॉक्टर विजय रजपूत हे दोघेही हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते. बालरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र रजपूत आणि विजय रजपूत यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्वरित उपचार सुरू केले. मल्हारने डबी गिळल्यामुळे त्याच्या पालकांनी घरी ती काढण्याचा प्रयत्न केला असल्याने त्याच्या घशात जखमा झाल्या होत्या. त्यामुळे त्याचा घसा पूर्णतः रक्ताने माखलेला होता. या काळात मल्हार याची ऑक्सिजन पातळी छत्तीस सदतीस पर्यंत खाली घसरली होती. तसेच फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन मार्ग देखील ऐंशी ते नव्वद टक्के बंद झाला होता. अशा दुहेरी आव्हानाला सामोरे जात कल्पकतेने डॉक्टर रजपूत बंधू यांनी शर्थीचे प्रयत्न करत लारिंगोस्कोपच्या मदतीने ही डबी बाहेर काढून मल्हार याचे प्राण वाचवले. मल्हार यांस हॉस्पिटलमध्ये आणण्यास थोडा उशीर झाला असता किंवा घशात अडकलेली डबी काढण्यासाठी आणखीन थोडी खाली घसरली असती तर मल्हार याच्या जीवितास धोका होता. कठीण प्रसंगात मल्हारचे प्राण वाचवल्याबद्दल डॉक्टर रजपूत बंधूंचे आभार मानताना काकड कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते.
नाव मल्हार आणि त्याच्या गळ्यामध्ये विकची डबी अटकली होती. विकची डबी अटकली होती तर आम्ही त्याचा घरी काढण्याचा प्रयत्न केला, पण ती माझ्याकडून निघाली नाही. मग तिथून मी असे त्याचे रक्ताच्या धारा लागल्या होत्या, रक्त गळत होतं. तिथून आम्ही त्याला आणलं. फार तो म्हणजे शेवटच्या स्टेपला होता, पण डॉक्टरांना ते देवरूपात येऊन त्याचे प्राण वाचवले. मी त्यांचे आभारी आहे, आयुष्यभर कधी विसरणार नाही.
दिवशी.
मी जेवण करत होते, मला काही माहीत पण नव्हतं. ते म्हणजे झोपायला घेऊन मी गेले होते, मुलाला घेऊन झोपायला. त्याचे पप्पा गेले रूममध्ये घेऊन, मी भांडे घासत होते खाली. ते आले, मग खाली आले, डबी अटकली असं म्हणजे ते त्यांनी खूप काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्या तोंडातून खूप रक्त पडायचं बाहेर. आम्ही म्हणायचो जोरात का दवाखान्यात घेऊन जा त्याला, दवाखान्यात घेऊन जा त्याला. पण त्यांनी घरीच खूपच प्रयत्न केला काढायचा, पण ती घरी काही काढली नाही. मग त्यांनी का पटकन मोटरसायकलीवर गावात आणलं. गावातून मग बोलेरो गाडीमध्ये दहाच मिनिटामध्ये रुग्णालयात आणलं त्यांनी त्याला. म्हणजे असं पूर्ण त्याचा जीवच गेला होता, पण देवाच्या कृपेने तो वाचला आणि आम्ही डॉक्टरांचे आभार मानतो. म्हणजे देवरूपातच माझा मुलगा वाचला म्हणून मी असं म्हणजे मला तर पूर्ण गॅरंटीच नव्हती, पण देवानेच त्याला दुसरा जन्म दिला, देवानेच त्याला वाच.
ॲक्च्युअली लहान मुलांमध्ये मोस्ट कॉमन बऱ्याच वेळा कुठली वस्तू तोंडात घातली जाते आणि जर ती श्वासनलिकेत गेली तर बऱ्याच वेळा मुलं दगावल्याच्या घटना आपण ऐकलेल्या आहेत. तशाच पद्धतीचं बाळ एक काजळची डब्बी त्याच्या श्वासनलिकेत अडकल्यानंतर तो इथं धावपळीत आणला गेला. सगळी पॅनिक परिस्थिती होती. इमर्जन्सीमध्ये ज्या पद्धतीने करता येईल the best लेवलला मी आणि माझे छोटे बंधू डॉक्टर विजय आणि आमचे देवकी हॉस्पिटल टीमने ते व्यवस्थित पद्धतीने काढण्यात आम्हाला यश आलं आणि तो बेबी सुदैवाने आम्हाला त्याला जीवनाच्या उंबरठ्यावर आणण्यात खऱ्या अर्थाने यश मिळालं. आणि आता तुम्ही जर बघाल तर तो बेबी अतिशय चांगल्या अवस्थेत छानपैकी आहे आणि दोन दिवसात आम्ही त्याला डिस्चार्ज करू.